Hello everyone, my name is Nikhil Shende and I am the founder of Mountreach Solution Private Limited. आणि आजचा व्हिडिओ बनवायचा रिझन आहे की साधारण मला अ, खूप जणांचा असा फोन आला आणि मला स्टुडंटकडून माहिती पण पडलं की खूप सारे स्टुडंट असे आहेत जे डायरेक्ट सर्टिफिकेट मागत आहेत अ, आणि तुम्ही अ, ती ते फीस पे करून देतील आणि तुम्ही डायरेक्ट त्यांना सर्टिफिकेट देऊ शकता का, किंवा इतरत्र कंपनीमध्ये पण असे स्टुडंट जात असतील <clears throat> जे डायरेक्ट त्यांना सर्टिफिकेट मागत असतील आणि पुढची कंपनी त्यांना सर्टिफिकेट देत पण असेल ते फीस पे करून. बट ॲक्च्युली कंपनीच्या साईडने विचार केला तर कंपनीसाठी कधी पण फायदेशीर आहे. का? कारण की मला फक्त तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचं आहे, मी तुम्हाला शिकवणार नाही, तुमचे काही क्वेश्चन्स नसतील, तुम्हाला काही पण मला ट्रेन करायची आवश्यकता नाही आहे, फक्त मला तुमची फीस घ्यायची आहे आणि मला तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचं आहे. तर हे कंपनीच्या साईडनी कधी पण फायदेशीर असेल. बट कुठलीच कंपनी तुम्हाला हे सांगणार नाही की असं करू नका, कारण की मी सांगतोय असं जर तुम्ही कराल डिसएडव्हान्टेजेस तुम्हाला आहेत. ओके, का? कारण की मी तुम्हाला एक साधारण एक्सपिरियन्स एक्सपिरियन्सवरून सांगतो, मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतो. मा लास्ट इयरला काही स्टुडंट असे होते अ, जे डायरेक्ट सर्टिफिकेट परचेस करून गावाला चालले गेले, त्यांच्या घरी चालले गेले फोर्टी फाय डेजसाठी. ठीक आहे, त्यांनी मस्त तिथे मजा केलेली असेल. बट जे स्टुडंट माझ्याकडे होते फोर्टी फाय डेज आणि फिफ्टीन डेज माझ्यासोबत कनेक्टेड होते, ते आम्ही कनेक्ट राहून हार्डवर्क केलं. ॲक्च्युली जे तुम्ही शिकत आहे C, C plus plus, Java जे अपकमिंग सब्जेक्ट आहे ते सगळे सब्जेक्ट आम्ही कन्क्लूड करून काही प्रोजेक्ट्स बनवले. ठीक आहे, त्यांनी ते फोर्टी फाय डेज सॅक्रिफाईस केलं म्हटलं अ, म्हटल्यापेक्षा आपण इन्व्हेस्ट केले असं म्हणू, आणि ते फोर्टी फाय डेज इन्व्हेस्टमेंट करून त्यांनी एक प्रोजेक्ट बनवला. आणि इन्व्हेस्टमेंटचा आउटपुट पुढं काय होतं की फिफ्थ सेम आणि सिक्स सेम त्यांना इझी गेलं, कारण की फिफ्थ आणि सिक्स सेमला सगळे कोडिंग सब्जेक्ट आहेत, सी एस एस सारखं, P H P, mad, Python असे सगळे कोडिंग सब्जेक्ट आहेत. थेरोटिकली तुम्ही करून घ्याल, ओके. बट जेव्हा कोडिंग हा जेव्हा जेव्हा तुम्हाला कोडिंग करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःच विचार करा की मला पन्नास लाईनीचा, शंभर लाईनीचा कोड लिहिता येतो का? आणि जर तुम्हाला खरोखरच लिहिता येत नसेल तर हे Industrial Training तुम्ही कसं पण करा, बट ॲक्च्युली डायरेक्ट सर्टिफिकेट मागू नका, कारण की ह्या फोर्टी फाय डेजमध्ये तुम्ही जितकं ट्रेन व्हाल तेवढं तुम्ही लास्ट दोन इयरमध्ये पण नसेल झाले. ओके, का सांगतोय? कारण की ॲक्च्युली तुम्ही जे पण शिकताय कॉलेजमध्ये ते तुम्ही थेरोटिकली यूज करताय, तुम्हाला थेरोटिकली त्याचा मिनिंग माहिती आहे, बट ॲक्च्युली प्रॅक्टिकली इंडस्ट्रीमध्ये कसा यूज होतो हे तुम्हाला ह्या फोर्टी फाय डेजमध्येच माहिती पडेल. तर जे मुलं डायरेक्ट सर्टिफिकेट घेऊन जातात त्यांना पुढं हेच प्रश्न येतात की ॲक्च्युली माझ्यासोबतचे, आता माझ्या एक एक माझ्याच एक्झाम्पलवरून सांगतो की माझ्याकडे जे स्टुडंट होते त्यांनी फोर्टी फाय डेज माझ्यासोबत वर्क केलं, त्यांना फिफ्थ आणि सिक्स सेम इझी गेलं, त्यांना ट्युशन लावायची पण आवश्यकता पडली नाही. ओके, बट खूप सारे जण असे असतात जे forty five days enjoy enjoy करतात, पण पण त्याच्यानंतर जो एक वर्ष आहे फिफ्थ सेम आणि सिक्स सेम तो त्यांना फक्त स्ट्रगलिंगमध्ये जातो की ॲक्च्युली हा मला सम हा सब्जेक्ट समजत नाही आहे, हा मला कोड समजत नाही आहे. तर तुम्ही जरा फोर्टी फाय डेज एकदम सिरियसली राहून वर्क केलं, ओके, सिरियसली म्हणजेच काय, तुम्हाला दोन ते तीन तास फक्त कोडिंग करायची आहे, ठीक आहे, what, Y, how याच्यावरती वर्क करायचं आहे. कुठला टास्क परफॉर्म करतो, त्याचा मिनिंग काय, इंडस्ट्रीमध्ये कसा यूज होतो. ठीक आहे, कुठलं पण जो जो कन्सेप्ट तुम्ही तुमच्या सब्जेक्टमध्ये बघितलेला असेल, class, object, method, method overloading, overriding, inheritance, interface, कुठलं पण ते सगळं तुम्ही इथे रिअल टाईममध्ये इम्प्लिमेंट कराल. सो तुम्हाला स्वतःला ऑनेस्टली विचारावं लागेल की मला काय कम्फर्टेबल लाईफ पाहिजे आहे, कारण की कम्फर्टेबल लाईफमध्ये ॲट the end तुम्ही नेहमी कम्फर्टमध्येच राहाल आणि जो तुमचा अर्निंग आहे तेवढाच तो अर्निंग लिमिटेड राहील. ओके, सो जर तुम्ही ते अनकम्फर्टेबल लाईफमधून निघले तेव्हाच जाऊन तुम्ही पुढे जाऊन काहीतरी सक्सेसफुल व्हाल. ओके, माझं एकच तुम्हाला सजेशन आहे की असं करू नका की डायरेक्ट सर्टिफिकेट घेऊन फोर्टी फाय डेज घरी राहा आणि मग फोर्टी फाय डेजनंतर फक्त सर्टिफिकेट घ्यायला या. ओके, तुम्ही ते फोर्टी फाय डेज इथून नाही तर ऑनलाईन, माझ्याकडे दोन्ही पण मोड अवेलेबल आहेत. माझ्याकडे ऑफलाईनचं पण सेटअप आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की माझी फायनान्शियल कंडिशन एवढी स्ट्रॉंग नाही आहे किंवा माझे कुठले तरी प्रॉब्लेम्स आहेत, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत किंवा पर्सनल प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यावेळेस तुम्ही तो ऑनलाईन मोडचा यूज करा आणि ऑनलाईनमध्ये राहून त्या गोष्टी शिका. ओके, बट त्या सगळ्या गोष्टी शिका का, कारण की तुम्हाला फिफ्थ आणि सिक्स सेम आणि पुढचं इंजिनिअरिंग लाईफ हे तुम्हाला ते इझी जाईल ह्या एका डिसिजनमुळं. ह्या मिस्टेक्स करू नका, अदरवाईज तुम्हाला पुढं जाऊन त्याचे डिसएडव्हान्टेजेस हे भरपूर आहेत. ओके, आणि मोस्टली खूप सारे Tuation Classes असतात, खूप सारे असे M S C I T centre पण आहेत जे तुम्हाला सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतात. तर तुम्ही स्वतःला विचारावं लागेल की मी जे ट्युशन क्लासेसवाला जर मला एखादी सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतोय, का करतोय, तो तुम्हाला हे सांगेल की बाबा तू हे सर्टिफिकेट घेऊन जा, बाकी आपण ट्युशनमध्ये बघून घेऊ. तर तुम्हाला तो कधीच इंडस्ट्रीबद्दल अवेअर करणार नाही, कारण की जर तुम्ही इंडस्ट्रीबद्दल अवेअर झाले तर तुम्ही हुशार व्हाल आणि पुन्हा ट्युशन लावणार नाही. तर ह्या पण मिस्टेक्स तुम्ही टाळा. ओके, कारण की हे जे सेकंड इयर आहे हे तुमच्या लाईफमधलं चेंजिंग पॉईंट आहे. इथे जाऊन तुम्हाला समजेल की ॲक्च्युली मी जे शिकतोय आणि जे शिकलेलं आहे ते यूज कसं करायचं, कुठे करायचं, आणि तेच तुम्हाला इंजिनिअरिंगच्या नंतरही करायचं आहे. मित्रांनो, कोडिंगच तुमची लाईफ आहे पुढे जाऊन. आणि जर मी तुम्हाला सांगतोय की ॲक्च्युली कोडिंगला तुम्ही आतापासूनच ॲक्सेप्ट करायला शिका, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम जाणार नाही. तर हे मी खरं एका इन्सिडेन्सवरूनच सगळ्या गोष्टी सांगतोय. ओके, सो हे डिसिजन घेऊ नका की फक्त सर्टिफिकेट द्या आम्ही तुम्हाला पैसे पे करतो, किंवा मा माझ्याचकडे नाही तर इतरत्र पण असं करू नका. जिथे पण जिथे पण तुम्हाला अवेलेबल असेल तिथे जाऊन Industrial Training करा, माझ्याचकडे असं तुम्हाला म्हणत नाही. ओके, बट स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, एवढंच म्हणायचं आहे. Thank you.